नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 12 जून 2025. तर मी माझ्या शेतामध्ये आम्ही 10 तारखेला पेरणी केली आणि काल देखील पाऊस पडला आणि राज्यात देखील खूप ठिकाणी पाऊस पडला. तर आज 12 जूनला माझ्या शेतामधून मी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे 12 जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 12 जून, 13 जून, 14 आणि 15 मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना 12, 13, 14ला विदर्भात देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील 12 म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो 12, 13, 14 जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे. पण तुमच्या इकडे मात्र 15 जून पासून ते 20 जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे 11 जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज 12 पासून देखील पाऊस पडणार आहे. वेगवेगळ्या भागात दररोजच पडणार आहे. पण 15 ते 20चा जे पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 11 जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, वारं खूप आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ठेवून द्यावं, कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आणि झाडाखाली आपले जनावर बांधू नका, कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमलून पडण्याची भीती आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर नगर जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 12 जून, 13 जून, 14 आणि 15 मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना 12, 13, 14ला विदर्भात देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील 12 म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 12, 13, 14 जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे. पण तुमच्या इकडे मात्र 15 जून पासून ते 20 जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे 11 जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज 12 पासून देखील पाऊस पडणार आहे, वेगवेगळ्या भागात दररोजच पडणार आहे. पण 15 ते 20चा जे पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 11 जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, वारं खूप आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ठेवून द्यावं, कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आणि झाडाखाली आपले जनावर बांधू नका, कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमलून पडण्याची भीती आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा आज 12 जून 2025 पासून सगळीकडे आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता. ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा का नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा. ज्यांना लागवड करायची असेल, मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या, कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो आज 12 जून पासून तर 21 जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे, कुठे ना कुठे चालूच राहणार आहे. म्हणून हा अंदाज. नगर जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 12 जून, 13 जून, 14 आणि 15 मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना 12, 13, 14ला विदर्भात देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील 12 म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 12, 13, 14 जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे. पण तुमच्या इकडे मात्र 15 जून पासून ते 20 जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे 11 जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज 12 पासून देखील पाऊस पडणार आहे, वेगवेगळ्या भागात दररोजच पडणार आहे. पण 15 ते 20चा जे पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 11 जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, वारं खूप आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ठेवून द्यावं, कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे आणि झाडाखाली आपले जनावर बांधू नका, कारण की वारा जास्त असल्यामुळे झाडं उमलून पडण्याची भीती आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा आज 12 जून 2025 पासून सगळीकडे आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता. ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा का नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा. ज्यांना लागवड करायची असेल, मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो आज 12 जून पासून तर 21 जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे, कुठं ना कुठं चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज.